कवितेचं शीर्षक आहे बुधवार पेठ मातृत्व. कवितेचं शीर्षक आहे बुधवार पेठ मातृत्व. हल्ली जे बलात्कार होतात, हे इकडं प्रकरण ते प्रकरण, आपल्या बहिणी सुरक्षित आहे कारण तिकडं कुणीतरी देहदान करतंय. कवितेचं शीर्षक बुधवार पेठ मातृत्व. पलंगावरचा खेळ वेळेसोबत साधून साहेब माघारी परतला होता. पलंगावरचा खेळ वेळेसोबत साधून साहेब माघारी परतला होता. समोर एक चिमुकली दिसली, अगं ही जागा चांगली नाही म्हणून शब्दांनी बरसला होता. चिमुकलीनं भाष्य केलं खूप प्रेमळ शब्दांनी. चिमुकलीनं भाष्य केलं खूप प्रेमळ शब्दांनी, अहो आई काम करते माझी इथे, तिने तुम्हाला वेळ दिला असेलच ना, आणि एक तासाचा पैसा घेऊन तुमचा त्रास विकत घेतला असेलच ना. अहो आई काम करते माझे इथे, तिने तुम्हाला वेळ दिला असेलच ना, आणि एक तासाचा पैसा घेऊन तुमचा त्रास विकत घेतला असेलच ना. पैठणी आवडते तिला पण कामामध्ये राख होते. पैठणी आवडते तिला पण कामामध्ये राख होते. काम कसं असं तिचं की साडी काढल्यानंतर सुरुवात होते. पैठणी आवडते तिला पण कामामध्ये राख होते. काम कसं असं तिचं की साडी काढल्यानंतर सुरुवात होते. साहेब बोलला प्रेमानं, मग आई दुसरं काम का करत नाही? तर चिमुकली सांगते, आई बोले बलात्कारांची स्थिती माझ्या राज्यात थांबावी म्हणून बुधवार पेठ मातृत्व वाट चालावी चालावी, म्हणून बुधवार पेठ मातृत्व वाट चालावी चालावी. साहेब खांद्यावरचा पदर जेव्हा पाठीवरून सरकतो, पुरुषरूपी हव्यासी कुत्र्याचा खेळ तेव्हा उरकतो. साहेब खांद्यावरचा पदर जेव्हा पाठीवरून सरकतो, पुरुषरूपी हव्यासी कुत्र्याचा खेळ तेव्हाच उरकतो. अहो खाट आमचा देव्हारा आणि गिऱ्हाईक देव असतो. येणाऱ्याच्या मनात कधीच बायकोचा विचार नसतो. शिक्षण करते आई माझं खूप जिद्द आणि आत्मीयतेने, कधी चित्रात रंग भरायला दिला तिच्याकडे तर खूप काटेकोरपणे सजवते. कधी चित्रात रंग भरायला दिला तिच्याकडे तर खूप काटेकोरपणे सजवते. पुरुष चांगला वाटला तर तसाच ठेवते, नाहीतर काळ्या रंगाने भिजवते. साहेब शिक्षण करते आई माझं खूप जिद्द आणि आत्मीयतेने, कधी चित्रात रंग भरायला दिला तिच्याकडे तर खूप काटेकोरपणे सजवते. पुरुष चांगला वाटला तर तसाच ठेवते, नाहीतर काळ्या रंगाने भिजवते. आणि म्हणताना आई दुसरं काम का करत नाही, तर चिमुकली सांगते, आई बोले बलात्कारांची स्थिती माझ्या राज्यात थांबावी म्हणून बुधवार पेठ मातृत्व वाट चालावी चालावी, वाट चालावी चालावी. साहेब छल्ली केलेली अब्रू हल्ली दूर चित्रांवर पूर्ण काच भरून दाखवतात.
साहेब, छल्ली केलेली आबरू हल्ली दूर चित्रांवर पूर्ण काच भरून दाखवतात आणि तेवढं झालं की अर्ध कपडे बाई त्यांचा नाच दाखवतात. अहो, तिथेच चढते नशा पुरुषाला, मनाची भूक भागवायला लागतो आणि कितीही वय असलं तरी कोवळ्या तरुणी बघायला लागतो. साहेब, पाण्याचं वय वाढत नाही पण तिचं वाढतं आहे. पाणी नेहमी तरुण असतं पण तरुणाईपासून तिच्यासोबत असंच घडतं आहे. परिस्थितीच्या ओघात ती वाहत जात आहे आणि वेळ वाचावा ना यासाठी हलकी साडी नेसत आहे. आणि वेळ वाचावा ना यासाठी हलकी साडी नेसत आहे. आणि म्हणताना आई दुसरं काम का करत नाही, तर चिमुकली सांगते, आई बोले बलात्कारांची स्थिती माझ्या राज्यात थांबावी म्हणून बुधवार पेठ मातृत्व वाट चालावी चालावी. आणि शेवटचं कडवं साहेब, जखमा आतून होतात तिला, बाहेरून लाल अंग दिसते. साहेब, जखमा आतून होतात तिला, बाहेरून लाल अंग दिसते. थकलेलं असतं शरीर तेव्हा चेहऱ्याची छवी बेरंग दिसते. आता पुस्तकातली बाई सुद्धा मला साडी काढतानाच दिसते. नजर मरून गेली ना हो, त्या बाईत सुद्धा आईच दिसते. साहेब, जखमा आतून होतात तिला, बाहेरून लाल अंग दिसते. थकलेलं असतं शरीर तेव्हा चेहऱ्याची छबी बेरंग दिसते. अहो, पुस्तकातली बाई सुद्धा आता मला साडी काढतानाच दिसते. नजर मरून गेली ना हो, त्या बाईत सुद्धा आईच दिसते. अहो, आई सांगते मला, तुझं नाव घेताना लोकांनी तोंड रोखलं पाहिजे. साहेब, आई सांगते मला, तुझं नाव घेताना लोकांनी तोंड रोखलं पाहिजे. आणि शिक्षण असं घे, तुझं नाव न घेता आईच्या नावाने ओळखलं पाहिजे. आणि शिक्षण असं घे, तुझं नाव न घेता आईच्या नावाने ओळखलं पाहिजे. आणि साहेब म्हणताना आई दुसरं काम का करत नाही, तर चिमुकली सांगते, आई बोले बलात्कारांची स्थिती माझ्या राज्यात थांबावी म्हणून बुधवार पेठ मातृत्व वाट चालावी चालावी, वाट चालावी चालावी. धन्यवाद.
वा दादा वा वा.
खूप वेगळा विषय घेतला त्यांनी, म्हणजे
खूप गंभीर विषय आणि.
हा.